नमस्कार शेतकरी मित्रांनो, मातीची माया यूट्यूब चॅनलवर मी आपला मित्र राहुल नानासाहेब पुंडकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण आपल्या शेतामध्ये, ज्या शेतामध्ये आतापर्यंत आ, ज्या जे जे काही आपण फवारे फवारणी घेतली, जे काही आपण खत नियोजन केलं, याचे सर्व व्हिडिओ आपल्या मातीची माया यूट्यूब चॅनलवर आहेत. आतापर्यंत आपले चार स्प्रे या कपाशीवर झालेले आहेत. आता आपण शेवटचा एक स्प्रे घेणार आहे, कारण की या कपाशीला तुम्ही बघू शकता कसा माल लागलेला आहे. एक मिनिट दाखवा. हे बघा सेटिंग, बोंड्यांची सेटिंग एकदम जवळजवळ लागलेली आहे. जो आपण चौथा स्प्रे घेतला त्याच्यामुळे आपल्याला खूप फायदा झालेला आहे. आणि आता एक अ, पाचवा स्प्रे आपण याच्यामध्ये घेणार आहे. हे बघा, याच्या शेंड्यावर जर तुम्ही मोजले, या बोंड्या जर तुम्ही मोजल्या तर कमीत कमी याच्यामध्ये या शेंड्यावर चाळीस चाळीस ते पंचेचाळीस माल आहे फक्त शेंड्यावर. शेंडा जर आपण बघितला तर चाळीस ते पंचेचाळीस बोंडीचा माल आहे, कच्चा माल आहे. आणि पूर्ण कपाशी पण सुद्धा दाखवून दाखवून द्या एक वेळा. हे बघा, आता हा शेंडा आहे, या शेंडाचा माल तुम्ही मोजून घ्या, चाळीस ते पंचेचाळीस पातून या एका शेंडावर आहे. तर हा जो कच्चा माल आहे, आता हा जो शेंड्यावरचा कच्चा माल झालेला आहे पूर्ण तयार या कपाशीवरचा, तर ह्या मालाला पक्क करण्यासाठी आणि अ, याच्यावर बोंडअळी येऊ नये आणि अळीचा प्रादुर्भाव होऊ नये त्यासाठी आपल्याला एक स्प्रे घ्यायचा आहे. जास्त महाग आपल्याला स्प्रे घ्यायचा नाही आहे. तर याच्यामध्ये आपण काय घेणार आहे, तर आपण इमिडा घेणार आहे फक्त दहा एम एलनी. म्हणजे जे मा पांढरी माशी, रसशोषक किडे जे काही असतील, फुलकिडे जे असतील आतमध्ये फुलामध्ये, हे जे फुलं झालेले आहेत याच्यामध्ये बारीक किडा वगैरे जो असेल तो त्या इमिडाने कंट्रोलमध्ये येऊन जाईल. आणि त्याच्यासोबतच आपल्याला काय घ्यायचं आहे, अळीसाठी मिशन घ्यायचं आहे. मिशन आपण काय घेणार आहे, सात एम एलनी मिशन घेणार आहे यावेळेस, कारण की आपण दरवेळेस पाच एम एलने मिशन मारलेलं आहे. मिशन म्हणजे जे कोरॅझनचा जो घटक आहे तोच घटक मिशनमध्ये आहे आणि आपल्याला अडीचशे एम एल ते फक्त साडेसातशे रुपयाला पडते. त्याच्यामुळे आपल्याला ते कमी कमी पैशामध्ये अ, चांगलं उत्पादन आपल्याला मिळते आणि कोरॅझन आपल्याला महाग पडते, म्हणून आपण प्रत्येक वेळेस मिशनच यूज केलेलं आहे याच्यामध्ये. तर प्रा पाच एम एलने आतापर्यंत आपण चारही स्प्रेमध्ये याला मिशन यूज केलं. तर आपल्याला आता यूज करायचं आहे, तर आपण यूज करू ते सात एम एलनी. सात एम एलनी आपण मिशन यूज करू. आणि त्याच्यासोबतच आपण काय करणार आहे की आपण आता सहा याच्या याच्या पूर्वीच्या फवाऱ्यामध्ये आपण सहा बारा छत्तीस हे खत घेतलेलं आहे, तिसऱ्या फवाऱ्यामध्ये पण आणि चौथ्या फवाऱ्यामध्ये मध्ये मध्ये पण. तर आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त आणि फक्त एकोणीस एकोणीसचं अर्ध पाकीट घ्यायचं आहे एकरी. एकोणीस एकोणीस अर्ध पाकीट आपण एकरी घेऊ आणि त्याच्यासोबत अळीसाठी मिशन घेऊ आणि पांढरी माशी आणि मावातोडीसाठी इमिडा घेऊ. बुरशीनाशकची आपल्याला आता गरज नाही आहे, त्याच्यामुळे बुरशीनाशकचं काही काम आपल्याला नाही आहे आता. अ, तर अशा प्रकारे आपण आता या पाचव्या फवाऱ्याचं नियोजन करू आणि येणाऱ्या दोन तीन दिवसात आपण याच्यामध्ये स्प्रे काढणार आहे. आणि जो आपण स्प्रे काढू त्या दिवशी पण तुम्हाला अ, त्या दिवशी पण तुमचा एक व्हिडिओ आपण काढू आणि ते पूर्ण औषध तुम्हाला दाखवण्यात येईल. त्यामुळे अ, त्यानंतर भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार. असेच लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुमच्या काही अ, अ, ब काही प्रश्न असतील तर मला प्रश्न फोन करून विचारा. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.